वाशिम जिल्ह्यातील किन्हीराजा इथं श्री गुरुदेव सुसंस्कार शिबिरामध्ये मुलींनी हागणदारी मुक्तीचा संदेश दिला. वाशिम जिल्ह्यातील किन्हीराजा इथे मुलींचा श्री गुरुदेव सुसंस्कार शिबिरातील पंच्याहत्तर विद्यार्थिनींनी व प्रशिक्षिका शिक्षक वृंद यांनी सकाळीच गावामधून प्रभात फेरी काढून हागणदारी मुक्त व ग्रामस्वच्छतेचा संदेश ग्रामस्थांना दिला. स्थानिक सांस्कृतिक भवनात मुलींचं श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार शिबिर तेवीस एप्रिल ते दोन मे दोन हजार सतरापर्यंत आयोजित करण्यात आलं आहे. दररोज सहभागी झालेल्या मुलींना सकाळी पाच वाजल्यापासून रात्री आठपर्यंत ध्यान, प्रार्थना, प्राणायाम, योगासनं, थोर पुरुषांची चरित्र, संगीत, बौद्धिक लाठीकाठी व सुसंस्कारांचे धडे, ग्रामस्वच्छतेचे फायदे या विषयावरती मार्गदर्शन करण्यात आलं. या शिबिराला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचाराने प्रेरित झालेले व ग्रामगीते माहिती देणारे अनेक मान्यवर किन्हीराज येथील मुलींची श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार शिबिरात भेटी देऊन मार्गदर्शन करणार आहेत. किन्हीराजा येथे प्रत्येक घराघरात शौचालय असलंच पाहिजे याविषयी जनजागृती करण्यासाठी गावामध्ये प्रभात फेरी काढण्यात आली.
सबकी भलाई कर्म मेरा, सब एक जात बनाना कर्म मेरा असं म्हणणारे वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांची आज ग्रामजयंती आहे आणि ती ग्रामजयंती या आज किन्ही राजामध्ये साजरी होत आहे. मुलींच्या सर्वांगीण सुसंस्कार शिबिरातून या सर्व मुलींनी गावामध्ये प्रभात फेरी काढून रामधूनच्या माध्यमातून ग्रामस्वच्छते ग्रामस्वच्छतेचा धडा, खऱ्या अर्थानं ग्रामजयंती महोत्सव काय आहे, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की माझी जयंती फक्त माझं पूजन, मला हार अर्पण करून न करता तर गावाकडे लक्ष द्या, गावाचा विकास करा. म्हणून ते म्हणतात की देशात समता नांदवा नांदवा, ग्रामजयंतीचा मंत्र घ्यावो नवा नवा. एकाच्या महालात फुलता ती बागा, दुसऱ्यास धड नाही राहण्याची जागा, अन्नासाठी फिरतो नागवा. खऱ्या अर्थानं आज देश कोण्या दृष्टीनं समोर चाललेला आहे, पण ग्रामाकडे कोणाचं लक्ष नाही.
अशा या म्हणीप्रमाणे महाराजांची ग्रामजयंती मोठ्या आनंदात, प्रसन्न वातावरणात या किन्हीराजा गावामध्ये संपन्न झाली आणि त्याच्यामध्ये या ऐंशी मुलींनी किन्हीराजामध्ये चालू असणाऱ्या श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार मुलींच्या शिबिरामध्ये त्यांना ही धडे शिकवले गेले. गावातील जनतेला याचं मार्गदर्शन करण्यात आलं आणि भजनाच्या माध्यमातून एक आदर्श गाव कसं निर्माण होईल त्याकडे या गावाची वाटचाल चालू आहे. गावामध्ये रस्ते, नाले हे सगळं स्वच्छ करण्यासाठी एक संदेश या मुलींनी या गावामध्ये दिला.